सर्वांना सविनय जय भीम, जय बुद्ध. खर तर या नरडवेच्या भूमीत आल्यानंतर आदरणीय डॉक्टर साहेब आणि गुरुवर्य कदम सर तसेच सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडून काही चर्चा झाली आणि असं समजलं की ते दोन दिवस आमच्या सर्व विद्यार्थी, महिला आणि सर्वच कार्यकर्ते कार्यक्रमामध्ये मग्न आहेत आणि अनेक विषयांची व्याख्यानं, चर्चा ऐकतायत. त्यामुळे एखाद्या गोष्टीचं ऐकणे ही एक क्षमता आहे आणि ती एखादी गोष्ट ताणली गेली तर कुठल्याही विषयामध्ये, कलेमध्ये किंवा प्रबोधनामध्ये रुची राहत नाही. हे लक्षात घेऊन अतिशय कमी वेळामध्ये मी भाषण किंवा मार्गदर्शन किंवा प्रबोधन असं काही करणार नाही, तर आपल्याशी संवाद साधणार. प्रथमतः या नरडवे बौद्ध हितवर्धक हे जे मंडळ आहे आणि मुंबई शाखा आणि ग्रामीण शाखा या दोन्ही कार्यकारी संस्थांना मी अभिवादन करतो. आणि हे सन्माननीय जो विचार मंच आहे, सरपंच साहेब, एक प्रतिक्रांती होत चाललेली आहे. आम्ही या विचारभूमीला विचार मंच असं संबोधतो, व्यासपीठ असं नाही. कारण आमच्यातील विचारवंतांनी, आमच्यातील अभ्यासकांनी ज्याने महाभारत लिहिलं, ज्याने रामायण लिहिलं, त्यांनी एकही शब्द आमच्या वेदनेवर लिहिला नाही, आमच्या दुःखावर लिहिला नाही. म्हणून आंबेडकरी चळवळीने या भूमीला व्यासपीठ म्हणायचं नाकारलेलं आहे आणि विचार मंच, प्रेरणा मंच अशी ही आम्ही प्रतिक्रांती घेऊन पुढे चाललेलो आहोत.
नामदेव ढसाळांच्या कवितेमध्ये असेल, राजा ढालेंच्या भाषणामध्ये असेल, जवी पवारांच्या प्रबोधनामध्ये असेल, मित्र हे प्रतिक्रांतीचे विचार, हे सांस्कृतिक प्रतिक्रांतीची भूमिका आपल्याला मिळत जाते. मी प्रथमतः आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आहे आणि या नरडवे आंबेडकर नगरमध्ये, भीमनगरमध्ये तथागत भगवान बुद्ध, रयतेचे राजा छत्रपती शिवराय आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जल्लोष चाललेला आहे. सांगायला खेद वाटतोय की आपण ज्याला तथागत म्हणतोय, सिद्धार्थ गौतम बुद्धांची जन्मभूमी ही भरतखंड आहे, हा भारत आहे. आणि आज संपूर्ण भारतामध्ये ज्या महामानवाची जयंती ज्या पद्धतीने साजरी झाली पाहिजे होती, आपण स्पष्टपणे बोलूया, क्षत्रिय राजा या या भारतभूमीतला एक क्षत्रिय राजा आहे जो मराठा कुलामध्ये जन्मलेला आहे, ज्यांनी या विश्वातील मानव जातीचं दुःखाचं कारण शोधलेलं आहे, ज्यांनी सर्वांना मानवतेचा आणि समतेचा संदेश दिलेला आहे. मी सकाळी ज्यावेळी फुलांच्या बाजारामध्ये गेलो आणि फुलं घेत होतो, ते फुलवाले म्हणाले, आज फुलं कशा आहेत? मी म्हटलं, आज भगवान बुद्धांची जयंती आहे. तर ते म्हणाले, भगवान बुद्ध आणि जयंती, मग आपल्याकडे ही जयंती का होत नाही? त्या फुलवाल्याचा हा प्रश्न आहे. मी त्यांना म्हटलं, हातातला मोबाईल काढा, युट्यूब काढा, जपान देश टाका. त्यांनी ताबडतोब काढलं, जपान देश टाकलं आणि बुद्ध जयंती. त्याने तो जल्लोष पाहिला. जपानमध्ये गेले आठ दिवस तथागत भगवान बुद्धांच्या जन्माचा जो जल्लोष पाहिला, तो म्हणाला, मग भारतामध्ये हा महामानव जन्मला आहे, पूर्ण विश्व त्याला वंदन करतोय. म्हटलं, आता इंग्लंड टाक, श्रीलंका टाक, ब्रह्मदेश टाक. तो बघत गेला की संपूर्ण जगामध्ये पहाटे पहाटे जल्लोष चाललाय, रॅली ते रॅली निघालाय सावंत साहेब. आणि ज्या भूमीमध्ये जन्मलाय तथागत, ज्याने विश्वाला शांतीचा मार्ग दिलाय, की ज्याला जपान म्हणतोय की जे प्रगत राष्ट्र आहे, ज्याला अमेरिका म्हणतोय, त्या राष्ट्रामध्ये तथा भगवान बुद्धांच्या रॅली निघालाय, अभिवादन सभा सुरू झालाय.
मी सरपंच साहेबांना विनम्रपणे सांगतो की आपण एका संविधानाच्या पदावर आहात. तुम्ही आज आम्हाला असा शब्द द्या, आंबेडकर नगरमध्ये मंडप जयंती आम्ही करू नको, पुढची जयंती या गावातल्या भर चौकामध्ये आम्ही करू आणि तिथे आंबेडकर अनुयायांना आम्ही निमंत्रित करू. असं जर घडलं तर सावंत साहेब, आपण या संविधानाच्या पदाला न्याय दिला. प्रत्येक वेळी बाबासाहेबांनी आम्हाला जी समाजाची व्याख्या दिलेली आहे ती आमच्यासाठी खूप मोठी आहे. आम्ही समाज म्हटल्यानंतर या.